पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 299वी जयंतीनिमित्त शहरातील अहिल्या महिला परिषद व महाराणी अहिल्यादेवी समाज मंच वतीने आयोजित करून भव्य दुचाकी रॅली काढण्यात आली. रॅलीत शेकडो महिला भगवे फेटे बांधून सहभागी झाल्या, तर अनेक महिला अश्वावर आरूढ होऊन हातात तलवारी फिरवून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर बनल्याचे दिसून आले. रॅलीला आमदार सुलभा खोडके, समाजसेवक गोविंद कासट यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून सुरुवात केली आहे.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त amravati जिल्ह्यात ठिकठिकाणी अनेक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती वर्षानिमित्त 31 मे रोजी अहिल्या महिला परिषद व महाराणी अहिल्यादेवी समाज प्रबोधन मंच शाखा amravati यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य दुचाकी रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीला सुरुवात होण्यापूर्वी आमदार सुलभा खोडके, समाजसेवक गोविंद कासट यांच्या हस्ते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. मान्यवरांच्या आयोजकांच्या वतीने स्वागत करण्यात आले. VMV ते नवसारी मार्ग परिसर स्थित अहिल्यादेवी होळकर चौकात आयोजित कार्यक्रमात अभिवादन सोहळ्याचे आयोजनही करण्यात आले. यावेळी मान्यवरांनी उपस्थितांना शुभेच्छा देऊन आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी एडकोट एडकोट जय मल्हारच्या घोषणांनी आसमन दणाणून गेला होता. महिला पुरुष बांधवांनी पिवळ्या रंगाचे पारंपरिक पद्धतीने वस्त्र परिधान करून डोक्यावर पिवळ्या रंगाचे फेटे बांधले होते. यावेळी आयोजित दुचाकी रॅलीला आमदार सुलभा खोडके यांनी हिरवी झेंडी दाखवून या रॅलीला सुरुवात केली. रॅली कठोरा नाका चौक, पंचवटी चौक या मार्गाने मार्गक्रमण करीत इरविन चौक येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यास आयोजन समितीच्या मान्यवरांच्या हस्ते माल्यार्पण करून समारोप करण्यात आला. माजी मंत्री सुरेंद्र भुयार, ज्येष्ठ संपादक ॲडव्होकेट दिलीप एडतकर, समाजसेवक गोविंद कासट, अशोक लव्हाळे, ज्ञानेश्वर ढोमणे, राजेंद्र मस्के, काशीनाथ फुटाणे, राजू डांगे, दमयंती उमेकर, जयश्री शहाकार, शारदा ढवळे, सुजाता नवलेसह शेकडो नागरिक उपस्थित होते.